बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
जर त्यांनी रस्ता चालू करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्या गाड्यासमोर आडवं झोपणार आणि आमच्यावरूनच त्यांना रस्ता टाकावा लागणार. त्यासाठी आमच्या सर्व नेते मंडळींना, कलेक्टर साहेबांना, जे कोणी हे संबंधित या खात्याचे लोक आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी उद्याच्या उद्या सकाळी रस्त्यावर येऊन त्या एस्टिमेट प्रमाणे व्यवस्थित चांगलं काम करून द्यावं, अन्यथा आमच्या जीवाला काही झाला तर त्यासाठी सर्व प्रशासनच जिम्मेदार राहील एवढं सांगता आणि उद्या आम्ही पूर्ण रस्ता बंद करणार म्हणजे बंदच करणार, ही आमच्या गावकऱ्यांची ठाम भूमिका आहे.
रस्ता बंद आंदोलन, रस्ता बंद आंदोलन.
साहेब पण डिलिव्हरी साहेब इथं गाडी लवकर रोडवर झाले साहेब. हे अन्याय आहे साहेब. ऐका सगळे महाराष्ट्राचे सगळे जनतेने ऐका, आमच्या गावाला न्याय द्या, रोड चांगला करा, विनम्र आहे, हात जोडून तुमच्या चरणावर आम्ही पा हात ठेवतो, पण रोड चांगला करा आणि आमच्या लेकराचं, आमच्या मुलाबाळाचं, आमच्या म्हाताऱ्या आईवडिलाचं पुण्य बांधून घ्या, ही विनंती आहे.
कुरुडी गावच्या रस्त्याच्या निकृष्ट कामावर संतप्त गावकरी, काम थांबवण्याची घेतली भूमिका. देगलूर तालुक्यातील कुरुडी गावातील रस्त्याच्या कामावर गावकऱ्यांनी तीव्र आक्षेप नोंदवला आहे. नरंगल ते कुरुडी या चार किलोमीटरच्या रस्त्याच्या कामात निकृष्ट दर्जाचा मुरुम वापरल्याचा आरोप करत गावकऱ्यांनी काम थांबवले आहे. कुरुडी गावाचा रस्ता अनेक वर्षांपासून दुरावस्थेत होता. अखेर या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली, मात्र गावकऱ्यांच्या मते ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून काम फक्त उरकण्यासाठी केले जात आहे, असे आरोप गावकरी करत आहे. गावकरी रस्त्याच्या आजूबाजूला काटेरी झुडपे, गिट्टीमय पृष्ठभाग आणि नाल्याचे पाणी साचल्यामुळे संतप्त झाले आहेत. रस्त्याचे काम उत्तम दर्जाचे व्हावे अशी मागणी करत गावकऱ्यांनी काम थांबवले आणि प्रशासनाला योग्य कारवाई करण्याचे आवाहन केले आहे. गावकऱ्यांमध्ये माजी उपसरपंच उमाकांत कृष्णराव पाटील, चेअरमन मधुकर मारुतराव पाटील, बाबूराव पाटील, माणिक कोकले, राजू कोकले, संग्राम मजरे, शंकरराव खेपेवार, बालाजी कोकले, ज्ञानेश्वर बादगेवाड आणि गंगाधर शेटेकर यांचा समावेश होता. गावकऱ्यांनी ठेकेदाराकडे कामाची चौकशी करून रस्ता चांगल्या दर्जाचा करून देण्याची मागणी केली आहे. गावकऱ्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनावर दबाव वाढला आहे. संबंधित विभागाने या तक्रारींची त्वरित दखल घेऊन आवश्यक कारवाई करणे गरजेचे आहे. जर वेळेत योग्य पावले उचलली नाहीत तर गावकरी मोठ्या आंदोलनाची तयारी करत असल्याचे संकेत मिळत आहेत. तुमच्या गावातील समस्या किंवा तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही त्या आवाजाला पुढे नेऊ. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता नांदेड जिल्ह्यातील देलू देगलूर तालुका, तेलंगणा आणि कर्नाटक सीमेवर असलेला राज्य आणि या ठिकाणची महत्त्वपूर्ण बातमी आज आम्ही जिव्हाळ्यातली कुरुडगी या गावातली देत आहोत. कुरुडगीची आपण पाहू शकता रस्त्याची दैनंदिन अवस्था या ठिकाणी आहे. रस्ता कसा पद्धतीचा असायला पाहिजे आणि कशा पद्धतीचा हे दळण रहदारी वाट आहे आणि संपूर्ण गावकरी आज आमच्यासोबत उपस्थित आहेत. त्यांना फार या ठिकाणी दुःख होतं की त्यांच्या या गावाला कधी गती येणार, कधी विकासाकडे या ठिकाणी लक्ष देणार पुढारी लोक, त्याच्यासाठी ते आज या ठिकाणी आक्रोश आहेत आणि त्यांना त्यांच्यामध्ये एक संताप दिसून आला. आपण पाहू शकतो ह्या झाडाची अवस्था रोडवर कशा पद्धतीने, जसे की एक झुडूप लावले आणि एक काटेरी झाड संपूर्ण वरून आलेलं आहे आणि एकीकडून पूर्ण नाला जात आहे. नाल्यामुळे सुद्धा या ठिकाणी मोठे दुर्घटना होत आहेत. मोठी अवस्था या या ठिकाणची बिकट आहे. आणि आज आमच्यासोबत गावाचे ज्येष्ठ नागरिक गावकरी आमच्यासोबत उपस्थित आहेत. साहेब, काय सांगणार, कशा पद्धतीचे या रस्त्याची अवस्था आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी रोड होते?
या ठिकाणी आमदार साहेबांच्या निधीतून इथे रोडला आलेले आहेत, पण भारत देश स्वतंत्र झाल्यापासून साहेब आमचं हाल हेच आहे. आम्हाला आम्ही कसं करावं साहेब? आम्ही आमदार साहेबाला जिम्मेदार धरत नाही ना गुत्तेदार. इथं कोण काम करले? आता बघा साहेब, चिखले.
नरंगल पासून तर कुरुडगी पर्यंत किती अंतर आहे, किती किलोमीटरचं अंतर?
तीन साडेतीन चार किलोमीटर आहे साहेब.
चार किलोमीटरचं अंतर आहे.
हा,
चार किलोमीटरचा रस्ता अशाच पद्धतीचा. हे तुमचं
अशा नाही, याच्यापेक्षा बेकार साहेब, याच्यापेक्षा बेकार.
याच्यापेक्षा बेकार आहे.
बोल साहेब.
हे हे दळण
नरंगल ते कुरुडगीचा रस्ता तीन किलोमीटर असून त्या तीन किलोमीटर पैकी आज दीड किलोमीटर रस्त्याचं जे काम चालू झालेलं आहे, त्या रस्त्याचं काम चालू करत असताना सदर गुत्तेदारांना पहिलं रस्त्यावर जेसीबीनं खंदून घेतलंय आणि बाजूच्या नाल्यावरचे झाडेही कोणते काढलेले नाही आणि एकदम निकृष्ट आणि काळ्या दर्जाचं मुरुम आणून रोडवर टाकण्याचा प्रयत्न आणि एस्टिमेट प्रमाणे काम करा म्हटलं तर संबंधित विभागाच्या जयशी बोलले असता जय म्हणतात मी परवाच्या दिवशी येतो.
आणि
म्हणजे याचे सगळे उडवाउडवीचे उत्तर आहेत. एका रात्रीत रस्ता करायचा आणि पळून जायचा हा त्यांचा प्लॅन आहे. पण आमचं म्हणणं एवढंच आहे की हा रस्ताच आज घडीला जर करायचाच खरा असेल रस्ता तर रस्त्याच्या एस्टिमेट प्रमाणे काम व्हावं आणि योग्य प्रमाणे लेअर टाकून आम्हाला रस्ता मजबूत करून मिळावं. आणि आता आम्हाला शासनाला विनंती आहे की बिलकुल आमच्या कुरुडगीचा रस्ताच नको. जे गुत्तेदारांना मटेरियल टाकलंय ते तर मटेरियल अजिबात आमच्या रोडवर नको का, तर बिलकुल तो चिखल. मी मधुकर मारोतराव पाटील कुरुडगीकर, चेअरमन सेवा सहकारी सोसायटी आणि सध्या माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्य आहे. सदर रस्त्याच्या कामासंदर्भात ग्रामसेवकाकडून आम्हाला थोडक्यात माहिती मिळाली होती, पण सदर गुत्तेदारांना आम्हाला कसलीही न कल्पना देता काम सुरुवात केले. केलं तर केलं काम सुरुवात, अतिशय निकृष्ट दर्जाचं रोड करण्यासाठी त्यांनी रातोरात जेसीबीनं रोड उकरून टाकलाय आणि त्यावर एकदम खराब प्रकारचं मुरुम टाकून रस्ता करण्याच्या तयारीत असल्यामुळं आज आमच्या गावकऱ्यांनी जो आमचा जीवन मरणाच्या प्रश्नाचा रस्ता, त्या रस्त्याचं काम आज आम्ही बंद केलेलो आहोत. ज्या दिवशी इस्टिमेटप्रमाणे योग्य रीतीनं दोन्ही बाजूचे नाले काढून आणि रोडवर आलेले सर्व कुंपण बाजूला केल्याशिवाय हा रस्ता आम्ही करू देणार नाही. आम्हाला रस्ता हवा आणि पक्का रस्ता, चांगला रस्ता राहावा, त्यासाठी आम्ही समस्त गावकरी मंडळी येऊन.
याच्या अगोदर रस्ता होण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या गावकऱ्यांना कोणती कल्पना देण्यात आली होती?
नाही नाही नाही
नाही नाही कसलीच कल्पना मिळालेली नव्हती. फक्त एवढं कळालं होतं की निधी मंजूर झालेला आहे आणि काम चालू होणार आहे, पण सदर गुत्तेदारांना आम्हाला कसलीही कल्पना दिलेली नाही.
पण एवढं प्रकाश किसनराव पाटील बोलतो, मा माझे सरपंच दहा वर्ष होतो साहेब. हे रस्ता जे करणार ते आणि हे नाल्याचं पाणी बघा इथं किती खड्डा आहे, उंच आहे, आणि हे पाणी असं उलटं ते नाल्यावर
हे जे नाल्याचं पाणी आहे कोणी कुणी येते आणि कुणीकडे वाहते?
इकडून असं आहे पाणी, इकडे असं उरलं.
हा हा
ह्या रस्त्याने पाणी काढलं, ह्या रस्त्याने पाणी जात,
पण जिकडून उमाट आहे तिकडून काढून अजून रोडवर पाणी सोडलं.
रोडवर पाणी उरलं. आणि हे पाणी हे पुरं गावचं
मलकापूर
हा हा
मलकापूर पाणी येतं, मुताड पुरं नाल्याचं पाणी होईल.
नरंगल.
ह्याच्यावरून आम्ही कसं जावं साहेब? आमच्या लेकराला कसं जावं? शाळेचे पोरं जाते साहेब रस्त्यावर रोज असं सायकल मोटर जातात. आम्ही का आमचं बेहाल आहे आमच्या गावचा.
हे पाण्यामुळं या ठिकाणी दुर्घटना होतात, मोटरसायकल स्लिप होऊन पडालेत, काही शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी पळत असतात.
होतात सकाळी पडले साहेब दोनदा, सकाळी पडले हो, पडले सकाळी पडले, एवढं पाणी साहेब पावसाने.
आणि पावसाळ्यामध्ये एवढं पाणी होतं.
काय फायदा नाही रोड करून पंच्याहत्तर वर्षापासून
ही अवस्था किती वर्षापासून आपल्या का?
देश स्वतंत्र झाल्यापासून
हेच रस्ता आहे साहेब आमच्या गावचा.
तर आपली मागणी काय आता?
आता आमचं चांगला रस्ता हो, एस्टिमेट पण रस्ता व्हा, पाणी इकडे ह्या फाट्याने पाणी यावं, हे नाला जरा खोल खोल घ्यावं आणि झाडं कान टाकून द्यावं, रस्ता चांगला करा, ही मागणी आमच्या गावच्या लोकांचं आहे साहेब.
मी बाबूराव किशनराव पाटील, राहणार कुरुडगी, माजी सरपंच होतो मी. आणि बघा हे मुरुम जे आहे पूर्ण माती आहे साहेब. आणि हे काय केले, चार डबे डांबराचे आणून ठेवलेत. रासोळ काम करून हे म्हणजे हे माती टाकून आणि पाणी टाकून डांबर टाकून जाणार होते हे. हा
त्याच्यावर गिट्टी न टाकता, कोणत्याही मटेरियल न टाकता
हा
न टाकता
नुसतं मातीवर दबाई करून
हा दबाई कर
हा जाणार आहेत.
त्याच्यावर मटेरियल टाकून जाणार ते डांबरिंगचं.
आणि समोर थोडं हे केलेलं आहे साहेब, म्हणजे गेल्या वर्षी काम केलेलं आहे त्याच्यावरच करणार.
हा हा
मग तिथं काही टाकणार गेले, उकरलं नाहीत, काहीच नाही.
काय टाकलं
तुम्ही समोर बघा की म्हणजे ते बी ह्याच्यातच आम्ही केले असं वाटावं म्हणून मध्ये ते दीड किलोमीटर न करण्यातले
जुन्या कामावरच त्यांनी नुसतं थातूर मातूर करून त्याला पूर्ण
हा आणि त्याच्या पुढे गिट्टी टाकले, त्याच्या पुढे चिक्कोल बाजूला, म्हणजे साईड मुरुम नाही काय नाही, चिक्कोल. आणि इथं कोण बघणार आहे, रासोळ कोण आहे त्याच्या मनावरच. आणि गाड्या येणं म्हणून आडवं टाकतात गिट्टी, तुम्ही बघा तिथं, म्हणजे कोणत्या बी गाड्या येणं मोठी आता गावात.
आम्ही येणार म्हणून गावात.
आणि आज गावात सप्ताह आहे साहेब, कीर्तनकार, प्रवचनकार, बाहेरगावचे लोक, भजनी मंडळ, एवढा एवढा त्रास होलाय साहेब. रस्ता बंद केल्यावर कसं यावं मला सांग, गाड्या जायला तयार नाही.
बरं बघला रस्ता का?
हा
ह्या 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 मातीकडून आपल्याला फार अडचण आहे. हे मुरुम ह्या रोडला जमणार नाही,
हा हे मुरुम मुरुम नाही सर,
नकोच आहे साहेब, हे मुरुमच जमला कसा आहे.
हे निकृष्ट दर्जाचं मुरुम.
हे जर मुरुम टाकल्या गाड्यामध्ये अडकून आम्ही पडून आम्ही मरून जातो साहेब, एवढं जोरात चिटकत.
हा
हे कुंभार माती आहे साहेब, ते मुरुम नव्ह, कुंभार माती होय. याच्यात जर चार थेंबी पाणी टाकली, आपली गाडी गेली तर त्या रा ह्याच्यामध्ये अडकते, आपण अडकल्यावर पडते माणूस समजा.
करण्यापेक्षा उगं बसले बरं होईल असं.
उगं बसलेलं बरं साहेब, हे करून काय फायदा.
आणि हे आता न टाकल्याच्या अगोदरच ह्याच्यामध्ये चिखलासारखं स्वरूप येऊ लागले का की ह्या नाल्याचं पाणी आल्यामुळे.
हे कुंभार माती आहे साहेब, कुंभार माती म्हणजे हे धरते असं गुरुम मुरुमच नाव आहे.
मुरुम नाव साहेब हे
बघा चेक करा म्हणा कोणी, हा नुसतं मुरुम आहे, कुंभार माती आहे पूर्ण.
बघा हे मुरुम आहे.
हा मुरुमच नव्हते.
तर आपला ह्या कामाला विरोध आहे की हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्यामुळे.
हो, हा, काम विरोध आहे साहेब, कामच नको, असलं कामच नको, हे मुरुमच नको साहेब. हे मुरुम जर टाकलं तर आम्ही पडता साहेब. आता एक चिखल होऊन जाते पुरा, ते हे असलेलं बरं. अजून ते मुरुम टाकलं अजून काम खराब होते साहेब.
शाहीर माणिक कोकले बोललो. बघा, हे मला तर रोड वाटत नाही, हे पांधन रस्त्यासारखं वाटत आहे. सरकारी काटे वगैरे इथं रोडवर टाकून लहान लेकरं इथे त्याच्यावर थोडं थातूर मातूर काळी माती ते गिट्टी मुरुम नव्हच तिथं तिथं वजा रांगोळी टाकले आणि गिट्टी टाकलेली आहेत.
तसंच गिफ्ट
आमचं ते काय आमचं नशीबच खराब आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून आमच्या दैवाला बक्कळ ह्यानं देवले ते देवलेले तिने म्हणलेत. मी हा जोडून आम्हाला कलावंत म्हणून कोणाला मी या गावात जन्मलो म्हणून माझ्या लेकराचं कळकळ वाटलंय. आमदार साहेब आणि गुत्तेदार साहेबांना आमचं काय व्यक्तिगत विरोध नाही, पण हा जोडून विनंती आहे, केलं तर चांगलं रोड करा, नाहीतर कॅन्सल करा. कारण देश स्वतंत्रपासून चालल्या, आज तसं चाललं तरी आम्हाला काय होलंय. हा जोडून विनम्र विनंती आहे गावकऱ्याच्या वतीनं.
जुन्या काळामध्ये जसे बैलगाड्या चालत होते त्या त्यावेळेस सुद्धा रोड चांगले होते, परंतु आता मर्सिडीज गाड्या निघून सुद्धा अशा पद्धतीचं हे महामार्ग
हो साहेब.
वाट होल
साहेब
असल्यामुळं किती दुर्दैवी अवस्था आज तुमच्या गावची आहे.
दोन दोन
पाटील, हे जर काम निकष दर्जाचं जर थांबण्यात आला नाही तर आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे? आपण या ठिकाणी आंदोलन करणार किंवा काय करणार, कशा पद्धतीचा आपल्या आक्रमक भूमिका राहणार आहे?
आम्ही काम स्पष्ट करतो.
सदर रस्त्यावर योग्य रीतीने जर काम नाही झाल्यास समस्त गावकऱ्यातर्फे रस्त्यावरच येऊन बसवून ठिय्या आंदोलन केलं जाईल आणि सदर गुत्तेदाराला काम करून दिलं जाणार नाही.
हा मग चांगलं करणं तर करणार
शेवटी कोणता जर त्यांनी पवित्रा वापरून काम करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही समस्त गावकरी अमर उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय देगलूर पुढे करायला समर्थ आहोत.
आता जे हे काम चालू आहे निकष दर्जाचं आपल्याला दिसून आला म्हणून आपण ह्या कामाला गती जी आली ते थांबण्यात आलेले आहे का? आपण या ठिकाणी वरिष्ठांना कळीलात का हे काम निकष दर्जाचं होत आहे, आम्हाला हे काम नको हवं आहे?
हा, या संदर्भामध्ये जेव्हा रस्ता चालू झालेला आम्हाला कळाल्याबरोबर आम्ही गावातले नागरिक आलो आणि इथले जे जेई आहेत रोडचे, त्या जेई साहेबांना आम्ही दूरध्वनीवरून संपर्क साधले असता जेई साहेबांनी म्हटले ते एस्टिमेट प्रमाणे काम चाललंय, पण आमचं म्हणणं आहे ते एस्टिमेट प्रमाणे काम चाललं नाही, एकदम थातूर मातूर काम करू लागले आणि त्याच रोडवर खणणे आणि त्याच रोडवर मुरुम टाकणे आणि बिल उचलण्याचा प्रकार चालू आहे. साहेब म्हणलं तरी साहेबाचं म्हणणं आहे मी परवाच्या दिवशी येऊन बघतो, अशा उडवाउडवीचं उत्तर देत असल्यामुळं नाईलाज असतो आम्हाला आज रस्ता.
जेई साहेब गुत्तेदाराला पाठीमागे घालतात का? या ठिकाणी येऊन चौकशी करत नाहीत का?
शंभर टक्के शंभर टक्के
शंभर टक्के जेई साहेब गुत्तेदाराला पाठीशी टाकतात हे सत्य आहे का?
म्हणजे झालं हे आमचं गावकर.
तर आम्ही फोन केल्याबरोबर त्यांनी जागेवर बघा तुमचा रस्ता व्यवस्थित झाला हे त्यांनी दाखवायला पाहिजे होतं. त्यांनी म्हणतात मी परवाच्या दिवशी येतो आणि परवाच्या दिवशीपर्यंत हा रस्ताच कंप्लीट होऊन जातो. मग आज आम्ही कोणाकडे आज आम्ही कोणाकडे अर्ज द्यावं?
साहेब, चार टाक्या डांबरा ठेवले तिथं, फक्त चार टाक्या.
बरं, अजून एक रस्ता चालू झालाय तर त्यांनी गावात येऊन आम्हाला इंटिमेशन द्यायला पाहिजे होती की रस्ता चालू करायला आलो. आम्ही येऊन रस्त्यावर थांबलो असतो, कुठून पाणी जाते, कुणीकडच्या नाल्याचं पाणी कसं जाते, कुठं काय पाहिजे हे सांगितलं असतो, पण ते काहीच विचारायचं नाही. तुम्हाला एस्टिमेट प्रमाणे काम होणार आणि मी परवाच्या दिवशी येऊन पाहतो, सध्या तुम्ही काम रुकू नका, असे उडवाउडीचं उत्तर दिल्यामुळं आम्हाला नाईलाजानं पवित्रा करावा लागला. समजा अरे रावीच्या पद्धतीने जर गुत्तेदार काम करायला सुरुवात केला तर त्यांच्या मशीन खाली आमचे गावकरी झोपतील, पण रस्ता आम्ही करू देणार नाही. हे स्पष्टरित्या आमचं शासनाला मागणी आहे. आणि आम्हाला एकच म्हणायचं आहे, हा काम हे काम करता वेळेस आमच्या जेईच्या ऐवजी कलेक्टर ऑफिसमधून एका माणसाला उभा करून हा रस्ता करून द्यावा ही विनंती.
या प्रकरणामध्ये आपण या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींना किंवा इतर पुढाऱ्यांना सुद्धा भेटीगाठी केलात का?
हो, त्या संदर्भामध्ये आम्ही आमदार साहेबांशी चर्चा केलो.
त्यांना सुद्धा या ठिकाणी
आमदार साहेबांनी एवढं सांगितलं की तुम्ही थांबून काम मजबूत करून घ्या असं सांगितलंय. आणि समजा तो जर व्यवस्थित काम करत नसेल तर तुम्ही काम थांबवा, कारण माझी काही हरकत नाही आणि मीही येऊन बोलतो असं आमदार साहेबांनी सांगितल्यामुळं आज आम्ही बघितलो रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा होत आहे हे आमच्या लक्षात आल्याबरोबर आम्ही काम बंद केलो. आता यापुढे आमची जे काही कारवाई राहील ती शासकीय कारवाई होईल. आणि आम्ही संबंधित जेईला तर आज फोनवर संपर्क साधलो, पण जेई परवाच्या दिवशी येतो असं उडवाडीचं त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि ते उत्तर आम्हाला मान्य नाही. त्यांना जर यायचं असेल तर आता जरी आले असते तर आम्ही त्यांना दाखवलं असतो आमची परिस्थिती अशी आहे, ह्याला काय करणार, ते जागेवर उत्तर दिलं असतं तर आम्हाला रस्ता पाहिजे नाही अशातला विषय नाही, पण मिळण्या झाले जे रस्ता अगोदर झालेला होता त्याच रस्त्याला खंदून त्याच्यावर मुरुम टाकून रस्ता करण्यापेक्षा न केलेलं बरं. त्यामुळे आम्ही हा रस्ता पूर्णतः गावकऱ्याच्या एकमतानं बंद करत आहोत आणि रस्त्याचं काम चांगलं झालं
आपली अपेक्षा अशी होती की रस्ता एकदम कोरा चकचकीत दिसायला पाहिजे,
हो दिसायला.
हा तेवढा अपेक्षा होता आमची.
त्या तसं न होता या ठिकाणी त्याच कामाला थातूर मातूर करून गुत्तेदार बिल उचलण्याचा प्रयत्न करते आणि त्याला सर्व प्रशासन पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते.
काही हर्षबट थोडे इथं
हो हो बिलकुल, ते बिलकुल तसं लक्षात येऊ लागलंय का तर यापूर्वी सहा महिन्याखाली झालेला एक रस्ता आहे, आता याच्या समोर जो एक किलोमीटरचा रस्ता झालेला आहे त्या रस्त्यावर आजच गिट्टी निघाली, रस्ता होऊन सहा महिने झाले नाही.
शंभर टक्के साहेब.
तेव्हा सुद्धा आम्ही त्यांच्याशी संपर्क साधलो जेई साहेबाशी, तेव्हा सुद्धा त्यांनी हे स्टेटमेंट प्रमाणेच काम आहे असं आम्हाला उत्तर दिलं होतं. म्हणून तर आज आम्ही आता हाही रस्ता खराब आणि त्याही त्या झालेल्या रस्त्यावर बी यांनी ग्रीन म्हणजे गिट्टी मुरुम टाकून बिल उचलण्याचा प्रयत्न करू लागले, हे आमच्या लक्षात आल्यामुळं आम्ही आज हा रस्ता पूर्णतः बंद केला.
मी कुरुडी गावातील नागरिक गंगाधर शेटकार बोलत आहे. आमच्या गावचे बरेच मंडळी इथे आले आहेत.
उमाकांत पाटील नडा बरं.
एक जे काम चालू आहे आमच्या गावाच्या नरंगल कुरुडी रस्ता, याच्यामध्ये बिलकुल तफावत आहे आणि याच्यामध्ये काम व्यवस्थित होत नस नसल्यामुळं अगोदर चिखल होता आणि उलट त्यांनी मुरुम म्हणून चिखल वापस चिक चिखल टाकून हे करालेत, आम भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न करालेत आणि व्यवस्थित एका एका लेअरमध्ये रोड कंप्लीट करायचा प्रयत्न चालू आहे.
नाही, या कामामध्ये निकष दर्जाचं काम,
कामामध्ये निकष दर्जाचं काम आहे. नाही, या या ह्या कामासाठी आम्ही बंद करायला सगळ्या.
आता हे जर काम बंद झाला नाही, गुत्तेदारानं काम बंद केलं नाही तर आपली पुढची भूमिका काय?
उपोषण उपोषण असते, उपोषण
पुढची भूमिका आम्ही उपोषणाला बसू.
बसता जीव देतो.
पण हे निकष दर्जाचं काम होऊ देणार नाही.
होऊन जाणार साहेब.
इस्टिमेट प्रमाणे काम झालं तर होऊ देणार.
हो देणार, हा हो देणार.
हा साहेब, हे बघा किती अन्याय.
समजा उद्या जर त्यांनी रस्ता चालू करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्या गाड्यासमोर आडवं झोपणार आणि आमच्यावरूनच त्यांना रस्ता टाकावा लागणार. त्यासाठी आमच्या सर्व नेते मंडळींना, कलेक्टर साहेबांना, जे कोणी हे संबंधित या खात्याचे लोक आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी उद्याच्या उद्या सकाळी रस्त्यावर येऊन त्या एस्टिमेट प्रमाणे व्यवस्थित चांगलं काम करून द्यावं, अन्यथा आमच्या जीवाला काही झाला तर त्यासाठी सर्व प्रशासनच जिम्मेदार राहील एवढं सांगता.
रस्ता बंद आंदोलन, रस्ता बंद आंदोलन.
आणि उद्या आम्ही पूर्ण रस्ता बंद करणार म्हणजे बंदच करणार, ही आमच्या गावकऱ्यांची ठाम भूमिका आहे.
साहेब,
उन्हाळा हिवाळा या वेळेस त्यांना कसं तर पांदन रस्त्यासारखी वाट होती, त्याच्यावर चालता येत होतं. पण पावसाळ्यामध्ये त्यांचे लेकरांचे विद्यार्थ्यांची शाळा या ठिकाणी चार महिने बंद करावं लागते. चार महिने त्यांना या वाटानं चालता येत नाही. आणि शेतकरी गोरगरीब हे कुठं सिटीमध्ये जाऊन आपल्या लेकरं बाळांना विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी राहू शकत नाही, त्यांना त्यांच्याकडे तेवढा बजेट राहत नाही. अशी अवस्था असल्यामुळे आज गावकरी संतापलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी एक कठोर आणि एक मजबूत भूमिका बांधलेली आहे की जेव्हापर्यंत ह्या कामाची चौकशी होऊन चांगल्या पद्धतीचं काम होणार नाही, इस्टिमेट त्यांच्याप्रमाणे काम होणार नाही, तोपर्यंत ते या ठिकाणी अशाच पद्धतीनं काम बंद करून वेठीत धरण्याचं काम करतील. आणि जेव्हापर्यंत गुत्तेदार आणि जय साहेब येऊन इथं संपूर्ण इस्टिमेटप्रमाणे काम करून देणार नाही तोपर्यंत काम होऊ देणार नाही, असं गावकऱ्यांनी या ठिकाणी पवित्र आणि भूमिका मांडलेली आहे. कॅमेरामॅन लुमांदेसोबत मी Isaac Patel, N C N news T V Deglur.